पप्पा आम्हाला सारखं दार लावतात, सारखं कोंडून ठेवतात घरात सारखं. थांबा तुम्हाला मी दाखवते. हो का, हो का, हो दार उघडा की.
इथं काय चाललंय या?
कडी उघडा, उजडी उद्या जरा घरात.
काय चाललंय इथं?
मला माहिती आहे की काय चाललंय. टाकी धुताय, काय करताय? टाकी धुत्यात आहे. बघा किती भारी उजेड पडतोय. टाकी धुत्यात तरी कडी लावायची काय होती का बरोबर?
तुला आहे का माहित काय होतं?
काय होतंय, काय होतंय? माहीच पप्पा लागल्या तिथं टाकी धुवायला. रिक्षा आज घरीच आहे. वाव कसलं भारी आहे तिथं. तर असा रिकामा रिकामा कोपरा आहे. या कोपऱ्यात माझी चूल किती भारी होईल हो स्वयंपाकाला. होय हो? होय. अहो इथं कसलं भारी चूल होईल स्वयंपाकाला. कसलं रिकामच आहे सगळं इथं. टाकी ठेवायला जागा नाही ना मग. आमची टाकी बघा, आम्ही सारखी धुत असतो महिन्यातनं 15 दिवसातून सारखी धुणं असतंय टाकीला. त्यामुळे बघा टाकीत जास्त घाण पण नाही आणि फरशीवर पण घाण नाही. दिसते का कुठं तरी? का झालती व घाण लय? आ नव्हती ना, रिकामी झाली आमची टाकी आता. आणि रिक्षात मांजरं बसून बसून बसून, कुत्री बसून बसून रिक्षाचं काय केलं बघा, शिटांचं वज वाटोळ करून ठेवलंय. मांजरी वर पडतात शिटांना अशी. आणि आमच्या इथे घेवड्याचा येल आलाय मस्त असा. बघा तुम्ही आता. शेंगा आल्यात का हो त्याला? शेंगा आल्यात का त्याला?
फुलं आले ते फुलं.
शेंगा आल्यात नाहीत का?
टाकी धुवून काढली की दिसली नाही का?
सगळं पाणी वर लावलं का तुम्ही?
मग काय केलं?
खरडून गाळ नव्हता का टाकीत?
गाल का असतो काय?
माही आमची करते अभ्यास. बाळा बाळा, आमचं बाळ रुसलंय आज. ही आमचं जी बाळ आहे ना, माही बाळ आमचं, टिकली नाही लावली कपाळाला. हे आमचं माही बाळ आहे ना, ते आज भरपूर असं रुसलंय मम्मीवर. <laughs> पण ती जास्त वेळ रुसून राहत नाही. हां, जास्त वेळ रुसून राहत नाही मम्मीवर, लगेचच बोलतंय मम्मीला, है ना? गुदू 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 अभ्यास करते.
तुम्ही तुमचं काय बी करा बाबा, मला अभ्यास करू द्या, नाही तर उद्या मॅडम लय मारते आहे ना. करा, चला जेवाय, चला जेवण करा आधी. शाळेत ना आले आले अभ्यासच करायला बसली. उठ, जेवण करा आधी आणि मग पुन्हा निवांत बस अभ्यास करा, दिवस आहे अजून. उठ लवकर.
तिची मैत्रीण यायची की अभ्यास करायला.
कोण यायची? होय मैत्रीण कोणची? अमृता?
1 वाजता यायची.
होय. माही आता तिला मदीना आधीच स्कॉलरशिपला, तिला समजेल का ग पाठीमागं काय झालंय ते, कसं काय हो?
हो सर्ग सर पोरे सर, तिला भात खायचा आहे.
मग मला भात आवडतो खायला. जा ग माही, चपाती नाही मी जास्त लय करून खात, थोडासा भात खाल्ला की आपलं नो टेन्शन असतं आणि जरा बरं पण वाटतं भात खाल्ल्याच्या नंतर. जा. आणि मी भात खाते त्यामुळे मला माहीचा स्वेटरसुद्धा यायला लागलाय. <laughs> माहीचा स्वेटरसुद्धा मला यायला लागलाय. तो का ती उज्ज्वला ताईंनी आणलेला नाही का निळा स्वेटर माहीचा, तो स्वेटर मी घालायला लागले आता. चपाती न खाण्याचं. बाय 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 बाय, लय काम लागतंय ह्यांना. बाहेर जेवण आणायचं म्हणलं की लय काम लागतंय. काय काय केलंय बघा. हो ती चिवडा ती पण घेऊन यावं आपल्याला. आणा की थोडा थोडा. जा ग दादा, आण जा आपल्याला
चपात्या कशाला द्या
भात. चपात्या डब्यात आहेत त्या. बाळा ही पण आण, चम्मच आण. भात घ्यायला पण आणि भाजी घ्यायला पण.
चमचा.
आता आमचं जेवायचं इथं चाललंय बाहेर बघा. मस्त अशी वाटाण्याची भाजी केली, भात केलाय आणि चपात्या केल्या ते. चला आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. तुम्हाला बॅक कॅमेरा आणि दाखवते. एकामेकाच्या तोंडाकडे बघत बसल्यात. द्या इकडं मी वाढते.
टाक टाकायच्या
बाळा ही पण आण, शंकरपाळ्या पण आण. खरं तर मी तिचीच भाजी करणार होते, पण म्हणलं आता एक एकच भाजी उडत नाही आपल्याला, कशाला दोन दोन भाज्या करायच्या.
थोडंसं पडायला.
बाई जबरदस्ती नाही हा माझी, पुन्हा म्हणता तुझ्यामुळं मला भात खायला होतं. बघा मला माझं ताट द्या की मला. ती माई माई तुला कुठलं ताट पाहिजे? लाल पाहिजे. मग ही घेऊ का मी? घेऊ का?
तर या जेवायला, जेवायला बोलवा की.
मस्त असा स्वयंपाक बनवलाय.
या जेवायला.
लय भाजी तर टेस्टी लागते.
खरं का खोटं काही पण सांगू नका.
सगळ्यांनी जेवायला या बरं का.
सगळी जेवायला आल्यावर मला लय मोठं जेवण बनवावं लागेल, आहे का नाही? तवा आणि सगळी जेवायला आली की नेमकी भाजी चुकती काय का होईना. तर बघा आमच्यात बाहेर असं दिसतंय मस्त. त्यांनी टाकी धुवून ठेवली आताच. पाण्याची बाटली जवळ घेतली असती तर.
माझा पाय लय गेलं. थांब जरा, सरक तिकडं.
आता बसायसाठी पण जागा आदल्या बदल्या करता का?
तिला तिकडचं पाहिजे, मला इकडचं.
एवढ्या खाली वागती का माही? माहीला तर आमच्या ती ऑफिसचा टेबल, ते बारका टेबल अभ्यासाला, तर माही फरशीवरच बसून अभ्यास करते अशी, है ना? अभ्यास करू वाटत नाही माही तुला? काय लिहिते या?
ती म्हण.
असायची पडले ती अजून. आणि मला लई थंड वाजायला लागली, मी आपली तशीच लोळले. ह्या पुरींनी चटई नेली माया खालची. मी आपलं इथं बसून बसून आपलं हे करते आपलं, म्हणजे काय
म्हण.
हसले या काय की हसले मी इथं नुसती बळतच हसले मी. आणि त्या बाहेर लय हसायला लागल्या ताई मला दोघी जण. आणि ते आलं बघा लगेच आमचं काक काक करत. माही काय घेऊन गेली ग? आरशामध्ये बघा माझी भांडी दिसते.
काय आणलंय ग मी?
काय घेऊन गेली? या इकडं.
ढेकळं. काय काय आणलंय?
माईच्या पप्पांचे मोजे घातलेत मी हातामध्ये, हो का?
बघतीस ना ती काय आणलंय.
मोजे घातल्यावर मोबाईल धरा येत नाही ना, पण मला आणि मोबाईलच चालत नाही, जी लावलंय तीच बघत बसावं लागतंय.
हे काय की काय
इकडे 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 पोरे, इकडे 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 इकडे. अभ्यास करून बोंबलत हिंडती वय ग ते अभ्यास सोडून.
अभ्यास करून वा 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 वा.
पुरीला करावं लागते गंमत काय तर, त्याशिवाय त्यांचं मन लागत नाही. आता आपल्या घरी आहे तर अभ्यासाला म्हणल्यावर त्यांना जरा अभ्यास करून करून आळशीपणा आलेला असतो जरा, म्हणून आपलं काहीतरी अधूनमधून कॉमेडी करायची, हसायचं नाहीतर काहीतरी म्हणायचं, असं असतं माझं. कुणाचाच नाही धनी माझ्यावानी, कुणाचाच नाही धनी माझ्या वाणी, धनी माझा राजा मी राजाची राणी, धनी माझा राजा मी राजाची राणी. दयावान दाता दयेचा विधाता, तया मोर नमतो या विश्वाचा माथा. गाजे भुवरी गाजते खरी, कीर्ती या जगी साजते खरी. मुखी गोड असते सदा बुधवाणी, मुखी गोड असते सदा बुधवाणी. धनी माझा राजा मी राजाची राणी, धनी माझा राजा मी राजाची राणी. दळण, गव्हाचं दळण नीट केलं बघा आता. हो का, गव्हाचं दळण नीट करून ठेवलं.
चल बाजरी
अगं दळण नीट केलंय, तिथं सगळं घाण आहे खाली. सर बाजूला उठा, अंगाला लागन.
आहे गाणे.
तिथं नाही, तिकडं बी चाळून गेलेलं आहे तिकडं सगळं सगळं अंगाला लागन. ही पुन्हा उलतंय हातपाय आधीच तर थंडीनं मरणाचं. मला तर त्या हातात वेळ मोबाईलच धरू वाटाणा झालाय, हातच दुखतोय माझा थंडीनं. आता माळवं ठेवते की फ्रीजमध्ये थोडंसं राहिलंय ते.
हे बघ इथं.